नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshaprithviमध्ये तुमचं स्वागत करते. मला आठवतंय दोन हजार अठराच्या नोव्हेंबरमध्ये साधारण आम्ही अ, आसाम भेटीसाठी गेलो होतो आणि तिथे गुवाहाटीच्या जवळ एक छोटंसं गाव आहे सुवालकुची. तिथे अ, आसाममधलं चांगलं टेक्स्टाईल तुम्हाला बघायला मिळेल म्हणून अ, कळलेलं होतं आणि तिथपर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो. तिथे तो अ, काही विणकर, काही कोष्टी अशी मंडळी संपूर्ण गावामध्ये हातमाग लागलेले होते आणि तिथे कामं चालू होती. एका घरामध्ये असेच आम्ही गेलो आणि त्यांच्याशी गप्पा मारत होतो, तेव्हा त्या माणसांनी काकुळतीने आम्हाला विचारलं की महाराष्ट्रामध्ये येईल ना भाजप परत? तर, अ, मी, आम्ही विचारलं त्याला की तुम्हाला कशासाठी भाजप परत हवे? तर म्हणे नाही, मोदींनी हा जो आम्ही धागा वापरतो त्या धाग्यावरचे कर कमी केले, त्यामुळे धागा आम्हाला स्वस्तात मिळायला लागला आणि आमचा धंदा थोडासा जोरात चालायला लागलाय. पुन्हा एकदा भाजप आलं तर आम्हाला चांगले दिवस बघायला मिळतील आणि म्हणून आम्ही विचारतोय की महाराष्ट्र आसाममध्ये म्हणला आम्ही देणार मतं, पण महाराष्ट्राने सुद्धा द्यायला पाहिजेत मोदींना मतं. ती त्याची कळकळीची इच्छा बघितल्यानंतर ख-, म्हणजे, अ, लोकसभा निवडणुकीच्या हार्डली चार एक महिने गेलेलो होतो आम्ही आधी, आणि ते सगळं बघितल्यानंतर, अ, हातमाग, अ, टेक्स्टाईल ह्या सगळ्या उद्योगामध्ये मोदींनी काय चमत्कार घडवून आणलाय हे आम्हाला दोन हजार अठराच्या नोव्हेंबरमध्ये बघायला मिळालं. आमचे जे लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना मात्र ही सगळी जी बदलाची चाहूल आहे, अ, त्याची शीतल लहर जी आहे ती त्यांच्यापर्यंत क्वचित पोचत असते. किंबहुना जी, अ, लहर जी आहे ती तुम्हाला आणि मला शीतल लहर वाटते, झुळूक वाटते, ती त्यांना तशी वाटत नाही, ती त्यांना लू वाहते आहे असं वाटतं. म्हणजे गरम गरम हवा झळा पोचतायत सगळीकडे, अशा त्यांचा अनुभव आहे. काय घालून फिरतात माहिती नाही मला, कदाचित चीननी काहीतरी चांगलं जॅकेट बिकेट दिलेलं असेल, ते घातलं की तुम्हाला थंडगार झुळकीचं झळेमध्ये उ-, रूपांतर बहुतेक होत असेल. तेव्हा राहुल गांधी जागे झाले हो असं, असं तरी मी कुठून म्हणू. माझ्यासारखी सामान्य बाई जर का को-, आसामच्या एका छोट्या खेड्यापर्यंत जाऊन तिथल्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये त्यांना काय फायदा झाला हे सांगणारी माणसं जर का आम्हाला भेटत असतील, तर राहुल गांधींना गेल्या दहा वर्षामध्ये कोणीच भेटलं नाही, भारत जोडो यात्रेत सुद्धा कोणी आलेलं नव्हतं. हे अचानक टेक्स्टाईल बद्दलचं जे प्रेम उचंबळून येतंय, अं, त्याचं काय? म्हणजे मी तीन चार दिवसापूर्वी तो व्हिडिओ बघितला आणि ते दिल्लीमधल्या एका दुकानामध्ये गेले होते आणि तिथे त्या मालक जे होते त्यांनी आपल्याकडे कसे वेगवेगळ्या पद्धतीची फॅब्रिक्स आहेत, भारतामध्ये भारत किती समृद्ध आहे आणि आपले जे, अं, कापसापासून बनवलेलं वस्त्र आणि त्याच्यामधली एकंदरीतच विविधता ह्याच्यावरती थोडंफार राहुल गांधींना महाज्ञान दिलं त्यांनी आणि तेही शांतपणे ऐकलं त्यांनी. दर शंभर किलोमीटर मध्ये काहीतरी नवा चमत्कार या देशामध्ये आहे असं त्या दुकानदारांनी राहुल गांधींना सांगितलं. हे सगळं करण्यासाठी अकरा वर्ष जावी लागली. या अकरा वर्षामध्ये मोदींनी काय दमदार पावलं टाकली टेक्स्टाईलसाठी ह्याचा ह्यांना थांग पत्ता नव्हता. टेक्स्टाईल इंडस्ट्री आणि पर्यटन हे दोन व्यवसाय असे होते की ज्याच्यामध्ये मोदींनी पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित केलेलं होतं. लक्षात घ्या, कारण काय तर त्याच्यामध्ये अधिकाधिक नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, रोजगाराच्या संधी व्यापक प्रमाणामध्ये जर का समाजात उपलब्ध करायच्या तर हे दोन अतिशय महत्वाचे व्यवसाय आहेत. हे दोन हजार चौदा साली मोदींनी ठरवलं होतं. दोन हजार चौदा सालापर्यंत ह्यांच्या सरकारला काहीही माहिती नव्हतं. सत्तर ऐंशी वर्ष राज्य करतायत हे. पुढे आणखी नॅशनल ऍडव्हायझरी कमिटी नेमलेली होती ज्याच्यामध्ये सगळे फॉरेनर घेतलेले होते. कुठले फॉरेनर? जे सोरोसला आवडतो, जो आवडतो सर्वांना, म्हणजे सोरोसला तोची आवड आहे राहुल बाबांना, अशी आपली परिस्थिती होती देशाची. तेव्हा त्यांना टेक्स्टाईल मध्ये मोदींनी काय केलं माहिती नाही. टेक्स्टाईलच्या मिनिस्टर म्हणून स्मृती इराणींनी काय काम करून दाखवलं याचाही त्यांना थांग पत्ता लागलेला नव्हता, थांग पत्ता लागलेला नव्हता. असो, तीच त्यांची कार्यशैली आहे. मला एक शंका येत होती की ह्या महाशयांना हे अचानक टेक्स्टाईल मध्ये का घुसले? वाईट सवय आहे तुम्हाला मी सांगते माझी. कुठेतरी तो राहुल गांधी काहीतरी ते करत असतात, त्यांना त्यांच्या नशिबावर सोडून द्यायचं तर तसं नाही. माझ्या पण डोक्यामध्ये किडा वळवळतच असतो कसाही असो. तेव्हा लक्षात आलं की हे महाशय टेक्स्टाईल वरती का उतरले. मला वाटतं मी जे ट्रम्प आणि त्यांचे टेरिफ आणि या सगळ्या तुम्हाला उद्योगांमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की बांगलादेश सुद्धा टेक्स्टाईल मधूनच वर आला. म्हणजे शेख हसीनांनी सत्ता हाती घेतल्यानंतर बांगलादेशामध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्रीला ऊर्जितावस्थेत आणलं. कच्चा माल भारताकडून घ्यायचा, तिथे टेक्स्टाईलचे बनवायचे कपडा उद्योग जो आहे त्याच्यावरती जी काही भरभराट झाली पश्चिम बंगालमध्ये ती शेख हसीनांनी घडवून आणलेली होती. आज परिस्थिती अशी आहे की त्या बांगलादेशावरती टेरिफ लागलेला आहे आणि भारताचा कच्चा माल त्यांना मिळण्यासारखा नाही. भारताचे जे कोणी सगळे स्पर्धक देश आहेत, ते कंबोडिया असेल, व्हिएतनाम असेल, प्रत्यक्ष चीन असेल, या सगळ्यांवरती जे टेरिफ लावले गेलेले आहेत त्याच्यामध्ये भारत तरून जाणार आहे, कारण भारतावरती तेवढा टेरिफ लागू झालेला नाही. आणि म्हणून भारतामधलं टेक्स्टाईल जे आहे ते आता तगडी स्पर्धा देण्याच्या परिस्थितीमध्ये आलेलं आहे असं मी माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं होतं. आणि मग माझ्या लक्षात आलं की महाशयांना टेक्स्टाईल मध्ये काय रस आहे. अचानक रस कसा काय तयार झाला अकरा वर्षांनंतर, कारण आता त्यांची त्यांना पोटात दुखायला लागलं, कारण त्यांचा आवडता जो चीन आहे त्या चीनचे उद्योग बंद पडणार अशी परिस्थिती आलेली आहे. कारण त्यांच्यावरती काय एकशे पंचेचाळीस टक्के काहीतरी करामध्ये त्यांना पुरामध्ये बुडवून टाकलेलं आहे, करात नाही पुरात बुडवलेलं आहे त्यांना. त्यामुळे चीन असे ते डोकं वर काढायचा प्रयत्न करतोय. बरं, ते त्यांचे जे कोणी फ्रेंडली देश आहेत त्यांच्याकडून बनवून अमेरिकेमध्ये पाठवेल तर त्या चोराच्या वाटा सुद्धा ज्या आहेत त्या बंद करायचा निर्णय ट्रम्प सरकार घेत आहे. तेव्हा मोकळं रान मिळणार मोदींना, लक्षात घ्या, इथला टेक्स्टाईल धंदा भरभराट होणार त्याची, पण बांगलादेशचा धंदा बसणार, चीनचा धंदा बसणार. ह्याच साहेबांना मनामधून किती हो वाईट वाटतंय बघा तुम्ही. ते ते केलं होतं ना ते M O U, Xi Jinping असे मागे उभे आहेत, सोनिया गांधी उभे आहेत मागे, मनमोहन सिंग एका बाजूला आहेत, एका बाजूला ते आनंद शर्मा उभे आहेत आणि साहेब आणि एक कोणतरी चीनी अधिकारी दोघे जण सही करतायत. त्याच्यात काय लिहिलं होतं माहिती नाहीये, पण ह्यांची बांधिलकी कोणाकडे तर चीन सरकारकडे, कारण एमओयू बनवलेला आहे आणि चीनला ठेच लागली म्हटल्यानंतर ह्यांच्या हृदयाला ठेच लागली. तेव्हा आता इथे भारतामध्ये टेक्स्टाईल उद्योग कसा चांगला आहे पण मोदींनी तो बुडवला हे सिद्ध करण्यासाठी अख्खी फौज तयार होत आहे, लक्षात घ्या. आणि मग साहेबांना एक साक्षात्कार झाला, त्यांनी एक ट्विट केलं की सर्व योग्य परिस्थिती, अनुकूल परिस्थिती भारतात असून सुद्धा मोदी सरकारला टेक्स्टाईलला ऊर्जितावस्थेला नेता आलं नाही. कारण काय, तर चीनचा जो उद्योग आहे तो तुमच्या दसपटीने मोठा आहे आणि तुम्ही तिथे पोहोचूच शकत नाही. धन्यवाद साहेब, अकरा वर्षांनी का होईना तुम्हाला कळलं चीन पुढे आहे, भारत मागे आहे, आणि भारत तुमच्या वेळी किती कुठे होता आणि आता कुठे आला ह्याचं जरा थोडंसं तुलना करायला पाहिजे होती तुम्ही. आता तो चीन डब्यात गेला आणि त्यांचं जे सगळे राड गाडगं सगळं बंद पडलं, तेव्हा त्यांचा टेक्स्टाईल घेणार कोण, म्हणून तुमच्या हृदयाला भेगा पडल्या आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि इथे टेक्स्टाईल उद्योग ऊर्जितावस्थेत येणार म्हटल्यानंतर मला आश्चर्य वाटणार नाही मित्रांनो, तुम्हाला सांगते मी, इथून पुढे ते शेतकरी आंदोलन झालं तर शेतकरी अन्नदाता अन्नदाता, आता वस्त्रदाता, वस्त्रदात्याचं आंदोलन जर का इथे उभं केलं काँग्रेसने तर मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. कारण काय, तर ही वेळ आहे की तुमची टेक्स्टाईल इंडस्ट्री बंद पाडण्याची.
ही वेळ आहे, कारण ही बंद पडली तर अमेरिकेचं नाक दाबलं जाईल, त्यांना कुठूनही टेक्स्टाईल मिळणार नाहीत आणि त्यांना पाय धरावे लागतील कोणाचे, तर चीनचे. अशा ह्यांच्या मनामधल्या गमजा आहेत, मनामधल्या गमजा आहेत. असं असं काही सगळं होतं असं नाही. शेतकरी आंदोलनाच्या वेळी यांनी तेच केलं. शेतकरी आंदोलन छेडलं, शेतीविषयक कायदे लागू करू दिले नाहीत. ते लागू झाले असते तर आपला विकास दर कमीत कमी दोन टक्क्याने जास्त वाढला असता. आज भारताचा जीडीपी अधिक झालेला तुम्हाला दिसला असता. नुकसान कोणी केलं? शेतकरी आंदोलनाने. पैसा कोणी पुरवला? सोरोस महाशयांनी. माणसं, पत्रकार कोणी पुरवले? आपल्याला माहितीये कोणी पुरवले, कोण उभे राहिलेलं होतं समर्थनाला, सगळ्यांनी बघितलेलं आहे ते. तेव्हा आता जर का पुढच्या काळामध्ये टेक्स्टाईलसाठी आंदोलन उभं राहिलं तर समजून चला की टेक्स्टाईल उद्योग त्याची म्हैस बसवायची, बैल बसवायचा आहे म्हणून साहेब आंदोलनात उतरू शकतात. तिथल्या कामगाराच्या कशी दयनीय अवस्था आहे आणि त्यांना कसा पगार मिळत नाही, रोजगार मिळत नाही, तो त्यांना महिनाभर पुरत नाही, ह्या सगळ्याची उजळणी आमचा माध्यम करणार आहे. तेव्हा आधीच सावध करून ठेवते तुम्हाला. अशा बऱ्याच ते तमिळनाडूमध्ये नाही का ते कॉपर बनवणारे आणि इथं दुसऱ्या त्या स्टरलाइट वगैरे कंपन्या होत्या, त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन छेडली गेली. मग झालं काय, तर भारताला त्या सगळ्या ज्या वस्तू होत्या त्या आयात कराव्या लागल्या. आयात कुठून करत होतो आपण? ऑस्ट्रेलियातून करत होतो. म्हणजे ऑस्ट्रेलियाचं भलं कसं होईल, चांग भलं रे देवा ऑस्ट्रेलियाचं, ह्याच्यासाठी राबलं कोण? आता टेक्स्टाईल वरती आली पाळी. केवळ टेक्स्टाईल नाही, असेही काही इलेक्ट्रॉनिक्स मध्ये सुद्धा तुम्ही बघाल, तिथे सुद्धा असे संप होतील, तोडफोड होईल, कामगारांना फितवण्याचे प्रयत्न होतील. आणि हे सगळं महत्वाचं म्हणजे बिहारमध्ये सुद्धा जाऊन करतील, कारण बिहारमध्ये टेक्स्टाईल उद्योग आणि त्याच्यावर अवलंबून असणारी अनेक कुटुंब आहेत आणि ती ऊर्जितावस्थेवरती येण्याच्या मार्गावर आहेत. मी असं म्हणत नाही की ते पूर्णपणे दैन्यावस्था पार पडून आलेले आहेत, पण कुठेतरी त्यांना चार पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे, ती बघवत नाहीये. कारण काय, तर ह्यांच्यासाठी जगातला एक कामगारांनी सगळ्यांनी एक व्हायचं, फक्त चीनचा जो कामगार आहे त्याचं भलं करायचं, म्हणजे त्यांचंही भलं होत नाही. चीनची जी सीसीपी आहे ना, कम्युनिस्ट पक्षाची प्रमुख कमिटी आहे, त्यांच्या सदस्यांचं भलं कसं करायचं ह्याच्यासाठी आम्ही घाम गाळत असतो. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच कायम राहू द्यात. नमस्कार.